प्रशासन आणि शासन महिलांना साथ देत नाही असा आरोप करत समाजानंच आता पुढाकार घेऊन क्रांती घडवली पाहिजे अशी भूमिका खासदार प्रणिती शिंदे यांनी मांडली आहे.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघात एका कार्यक्रमानिमित्त आले असताना पत्रकारांशी संवाद साधताना खासदार प्रणिती शिंदे यांनी विविध विषयांवर आपली भूमिका स्पष्ट केली. ब्रिजभूषण सारख्यांना पाठीशी घातलं जातं म्हणून महिला अत्याचाराच्या प्रमाणात वाढ होते. गुजरातमध्ये बलात्कारांचे सत्कार होतात आणि गुन्ह्यांची दखल घेतली जात नाही, ही गंभीर बाब आहे. आम्ही काहीही केलं तरी सत्ताधारी कारवाई करत नाहीत हे अन्याय करणाऱ्यांना माहीत आहे. अन्याय करणाऱ्यांना सत्ताधारी साथ देतात. समाज जर 4 वर्षाच्या मुलीला सोडत नसेल तर आपण कुठं नरकात चाललो आहोत का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. स्त्री जन्माचं आपण स्वागत करतो आणि तो साजरा करतो, पुढं जाऊन महिलांचा अपमान होतो. यातून कदाचित स्त्री भ्रूण हत्या करण्याची मानसिकता होते का? म्हणूनच समाजात मुली नको अशी मानसिकता ठेवून आपण मागे चाललो आहोत का? राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी, माता रमाई, क्रांतीज्योती सावित्री यांच्या महाराष्ट्रात आपण पुढं जात आहोत की मागं जात आहोत, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. वडील आणि पुरुष म्हणून आपल्याला आता आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे. सत्ताधाऱ्यांचं जेव्हा समर्थन असतं तेव्हा आपण काहीही केलं तरी चालतं, आपण जेलमध्ये जाणार नाही असा समज होतो. समाजातील मानसिकता अशी विकृत असेल तर घरच त्याला सुधारू शकतं, असंही खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या. खासदार म्हणून नाही तर एक बहीण म्हणून तुम्हाला विनंती करते की मुलांसोबत एक तासभर बसा, महिलांचा सन्मान करायला त्यांना शिकवा. का म्हणून महिलांनी स्वसंरक्षणाचे धडे शिकावेत. मुलांना जर शिकवलं तर स्त्रियांना सेल्फ डिफेन्सची गरज भासणार नाही. कोणत्याही खासदार आमदार तुमच्या घरी येऊन मुलांना शिकवू शकणार नाहीत, असंही खासदार प्रणिती शिंदे यांनी स्पष्ट केलं.
हा फरक पडेल. मुलींनी काय घालावं, मुलींनी कशी वागणूक करावी, ह्यापेक्षा मुलींनी सेल्फ डिफेन्स करावं, हे का हे मुलांनी केलं पाहिजे. मुलांनी जर वागणूक आम्हाला चांगली दिली तर मुलींना हे करण्याची गरज नाही. हा पुरोगामी महाराष्ट्र हा सावित्रींचा आहे, अहिल्याबाईंचा आहे, रमाईचा आहे, जिजाऊंचा महाराष्ट्र. आणि इथे जर मुली सुरक्षित नसतील, आपल्या देशाने पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधीजींच्या स्वरूपात दिल्या आणि आज जर आपल्या देशात ही विकृत मानसिकता सत्ताधाऱ्यांमुळे होत असेल तरी शोकांतिका आहे. आता आपण हातात घेतलं पाहिजे, समाजाने आता हातात घेऊन क्रांती घडवली पाहिजे, ह्या मताची मी आहे. कारण का प्रशासन आणि शासन महिलांना आणि आपल्याला साथ देत नाही आहे. कायदे कितीही कठोर केले तरी ते फक्त कागदोपत्री ब्लॅक अँड व्हाईट राहतील जोपर्यंत ती क्राईम रिपोर्ट होत नाही. पण क्राईम झालीच का पाहिजे? आणि क्राईम जर रिपोर्टच झाली पाहिजे तर तिला तो समाजाकडून तो सपोर्ट होणं गरजेचं आहे.